आज महानगरपालिकाचे बृहन्मुंबई महानगरपालिकाचे दोन हजार चोवीस पंचवीसच्या बजेट सादर केलेलं आहे, प्रशासकने सादर केलेलं आहे. हे जे बजेट आहे दरवर्षी जसा फुगवतात हा फुगावी बजेट आहे. आणि गेले वर्षाचे बजेट जे होते ते चोपन्न हजार कोटीचे होते आणि या वर्ष जे आहे बजेट जे आहे साठ हजार कोटीचे आहे. एकंदरीत हे जे बजेट जेव्हा आम्ही पाहतात, मुंबईकरसाठी काही नवीन योजना या बजेटमध्ये दिसत नाही. दुसरं असं आहे की हे जे बजेट आहे काल्पनिक बजेट आहे आणि वर्षानुवर्ष जे कामाचे गेले पाच वर्षाचे जे काम आतापर्यंत संपवायला पाहिजे ते बजेटमध्ये दाखवलेलं आहे आणि ते संपत नाही. कुठे ना कुठे एकंदरीत असं दिसत आहे की महानगरपालिकाचे प्रशासक ज्या बजेट सादर केलेलं आहे या बजेटमध्ये अर्थसंकल्प जे सादर केले त्या स अर्थाचे काही संकल्प दिसत नाही. मुंबईकरसाठी काय बांधिलकी महानगरपालिकाची आहे. आपल्याला दोन वर्षात महानगरपालिका आता प्रशासक चालवतात आणि बजेटमध्ये एकंदरीत दोन लाख कोटी रुपयाचे त्यांनी काम दाखवलेलं आहे आणि महानगरपालिकाकडे पैसे कुठे आहे? यावर्षी एफ डी जे नव्वद नाईंटी टू थाउजंड करोडच्या एफ डीज होते ते एफ डी आठ हजार कोटी रुपया त्यांनी विड्रॉ केलेला आहे आणि परत या बजेटमध्ये असं सांगितलं आहे की ते रिझर्व्ह फंडमध्ये अकरा हजार कोटी ते त्या घेणार आहे एफ डीजतून. एकंदरीत वीस हजार कोटी रुपया दोन वर्षात तुम्ही जेव्हा एफ डीकडे काढतात कुठे ना कुठे महानगरपालिकाचे आर्थिक परिस्थिती वाईट आहे असा एकंदरीत दिसत आहे. यासाठी याचे कारणभूत आहे की महानगरपालिका प्रशासक महानगरपालिकाचे नवीन स्रोत जे निर्माण करायला पाहिजे ते होत नाही. आपला जो स्रोत आहे एक मालमत्ता कर, गेल्या वर्षी चार सहा हजार कोटीची अपेक्षा होते, आणि रिवाईज एस्टिमेट चार हजार पाचशे कोटी केले आणि डिसेंबर एकतीसपर्यंत फक्त साडेचारशे कोटी रुपया त्यांनी आतापर्यंत वसूल केलेले आहे. आणि त्याचे कारणभूत काय की महानगरपालिकामध्ये जे बसलेले प्रशासक आहे त्याने बिल लोकाला पाठवले नाही. या पूर्णपणे जे नेग्लिजन्स आहे त्यामध्ये आपला कुठे ना कुठे रेव्हेन्यू बुडत आहे. दुसरा डेव्हलपमेंट चार्जेसचा जे एकंदरी आपला पैसेकडे पैसा यायला पाहिजे ते कमी झालेलं आहे. या बजेट जे आहे लोकाला असा तुम्ही पिक्चर निर्माण केलेला आहे की सगळे चांगले आहे. मला वाटत आहे की पंचवीस सव्वीसचा बजेट एकंदरीत दिसणार आहे, मायनसमध्ये जाणार आहे. मी खात्रीपूर्वक आपला या निमित्ताने मी सांगतो. आणि या बजेट मुंबईकरसाठी काही नवीन नाही आहे. मुंबईकरसाठी नवीन रोडच्या जे सी सी रोडचे काम सहा हजार कोटीचे सी सी रोडचे उद्घाटन झालेलं आहे, दहा टक्केपर्यंत काम झाले नाही. नवीन प्रकल्प मुंबईसाठी काही या बजेटमध्ये दाखवले नाही. फक्त ज्या पाच वर्षात जे तुम्ही काम करणार आहे, केलेलं आहे आणि जे घोषणाबाजी केले घोषणा केलेली आहे त्याचे संदर्भात तुम्ही या बजेटमध्ये एकंदरीत कसा खर्च करणार ते दाखवले आहे. हे उदासीन बजेट आहे, मुंबईकरसाठी कोणी काही नवीन नाही आहे. आणि या प्रशासकचे माध्यमातून जे बजेट येतात आणि जे त्याचे संकल्पना आहे या बजेटमध्ये पूर्णपणे असा काही नवीन दिसत नाही. हे उदासीन बजेट आहे असा माझा या निमित्ताने मी आपल्याला सांगू इच्छितो.